बोलते हैं की 10 दिन की नवरात्रि बहुत शुभ रहती है. गाईस, आपण आलो आनंद नगरला आणि बघू शकता मागे garba चालू आहे. तर हे guys, welcome back to my Shreyas YouTube channel. तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन नवरात्रीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर पुन्हा एकदा आपण आलो आहे आनंदनगरला, जे की इकडे मोठा garba होतो आणि हर वेळेस आलो, तसं कालही आलो होतो, पण काल खूप पाऊस होता म्हणून आम्ही रिटर्न गेलो, जास्त वेळ थांबलो नाही इथे. आणि आता आम्ही 5-6 जण आलो आणि बाकीचे अजून 4-5 जण येणार आहेत, ते मागून येत आहेत गाडीने. तर ॲक्च्युली त्यांना लेट झाला. तर आम्ही 5 जण येतो, हे दोघं जण आणि अजून दोघं पुढे आहेत. तर आज पिंक कलर आहे, लास्ट डे आहे. तर ह्यावेळेस बोलत आहेत की 10 दिवस आहे देवी, तर उद्याचा garba काय माहीत नाही, बट आम्ही बोललो की लास्ट दिवस आहे आजचा, तर जाऊन ते उद्याचं उद्या माहिती पडेल garba आहे की नाही. तर आपण उद्या जर असलं तर उद्या परत एकदा ब्लॉग बनवेनच. तर आज नवरात्रीचा ब्लॉग तुम्हाला मी आता garba खेळायला जातो आनंदनगरला, जी की सगळ्यात मोठा garba होतो इथे. खूप म्हणजे खूप असे रील स्टार वगैरे खूप जण येतात. हे चला काय शूज बांधतोय हे. तर इथे आता पोचलो आनंदनगरला, तर तुम्हाला इथले दाखवतो garba वगैरे. आणि हा कॅमेरामॅन हर वेळेचा तर पळतोय नुसता. आज पिंक कलर आहे तर बघा, पिंक पिंक घालून आलाय आणि बाकीचे पण पिंक घालून आलेत. एक जण आहे तो काहीतरी युनिकच दिसतोय, ग्रे ग्रे दिसतोय तो, त्याचा ग्रे कलर आहे आज. आणि हे बघा इथेच जायचं आपल्याला, पण आम्हाला जरा भूक लागल्या म्हणून थोडं पुढे खायला जातोय. तर बघूया, आता वाजले, थोडं लेटच आलो जाणून बुजून, कारण लेटपर्यंत थांबायचं पण आहे. तर त्या हिशोबाने बघू. बघा सनील आलाय जिमवरून, फुल ताकद आणि जोशमध्ये बघू शकता. होय होय, देख सकते हो. आणि आता हळूहळू लोक पण जमा होत आहेत इकडे. आणि मेन म्हणजे पावसाची भीती आहे, पाऊस नको यायला आज, कारण लास्ट दिवस आहे, तर आज पूर्ण नाचायला तरी भेटलं पाहिजे तर बरं होईल. आणि काय नाही, जास्त लांब नाही आलो, kandivali Westला आलो. तर तुम्ही जर इकडे येत असाल तर तुम्हाला माहितीच असेल aanad nagar, तर तुम्ही इकडे येऊ शकता. असं काय नाही, फ्री एंट्री आहे. तर 5-20ने नाही, 5ने जाणार होतो, बट इकडे आम्हाला बरं वाटतं, कारण सर्व इकडेच आम्ही जातो हर वर्षी, म्हणजे 2-3 वर्ष झाले तिकडेच येतो. तर ते गाईज, आपण आलो आनंदनगरला आणि बघू शकता मागे garba चालू आहे. हे असा ब्लॉग बनवताना खूप काही प्रॉब्लेम फेस करायला लागतो. काय करू इथं?
तर आपण आता जाऊया garba खेळायला. बाकीचे आम्ही खायला गेलो तर तिथं एक माणूस आमच्यामधला छत्री विसरून आला, तर आमच्याकडे खूप पैसा आहे. तर बघू शकता की अशा वस्तू कुठे पण विसरले जातात, लापरवा माणसं.
अरे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
तर तो आता येईल तेव्हा दाखवेन, पण त्याच्या आधी आपण जाऊया garba खेळायला. आणि बाकीचे अर्धे जण येत आहेत, ते आता अर्ध्याच आहेत, ते आता येतील थोड्या वेळातच. तर आपण डायरेक्ट जाऊया आतमध्ये, तुम्हाला देवी पण दाखवतो आणि माझी मंदिरही दाखवतो. खूप मोठा garba होतो इथे आणि इथला garba लाईव्ह असतो. तर इकडे कॅमेरा वगैरे लावलेले आहेत आणि इकडे लाईव्ह कॉन्सर्ट असतो, जे सिंगर वगैरे आले तिकडे, तर तुम्हाला दाखवतो.
In the mix.
Shoot करून करून खरंच घाम सुटलाय मला आणि पावसाची पण सुरुवात झाली. वेदर बघितलाय तेव्हा पाऊस नव्हता दाखवत, आता पाऊस दाखवतोय. आणि आता मी जाणार आहे. तर आता हे लोक बघा इथं थांबलेत, नाचायचं वगैरे नाही या लोकांना. हे बाकीचे कुठे आहेत? बाकीचे कुठे आहेत? हा एकट्याची प्रेझेंटी लागली.
આવી ગઈ રાત અને ભૂલો બધી વાત, પ્રેમની આ મોસમ છે, अब आओ मेरे पास, रह जाओ मेरे साथ, પ્રેમની આ મોસમ છે.
तर हे गाईज, आम्ही निघालोय आणि आजचा लास्ट दिवसाचा garba झाला. आणि आजचं तुम्हाला कसं वाटलं आमचे युनिक स्टेप एकदम जल्लोषवाले? तर हा बघा, एक जण नाचून दमलाय, पण हा कधीपासून उभाच होता. जसं की रोडला सिग्नल लावतात तसं एकाच जागेवर उभा होता, फक्त व्हिडिओ काढायचे कामं केलेत.
एक रावचा किल्लो, एक रावचा किल्लो.
आणि हा ओम आलेला हे. तर बाकी सर्व अजून जण आले होते, काहीतरी आम्ही 10-12 जण झालो होतो ना आपण. येताना अर्धे अर्धे आलो.
8 जण होतो, 8 जण होतो. एकाची गाडी खराब झाली म्हणून ते लोक गाडी बनवायला गेलेत. बाकी पोरं होते सोबत सगळे.
हां
एक त्यांच्या मित्रांबरोबर खेळायला गेला, अजून खेळत असेल. बाकी पुढच्या श्रेयस सांगेल.
हां. <laughs> तर बाकीचे अर्धे अर्धे जण आलो होतो. तर अर्धे जण आले मागून, जे ज्याने garba नाही खेळला ते पण <laughs> हे म्यूट करण्यात येईल ब्लॉगमध्ये, तर तुम्ही काय ऐकू नका, कान बंद करा.
आमचा एक मित्र आहे.
तर काय नाही, आम्ही मागून निघालो. आता बाकीचे सर्व आता 12 वाजायला आले, तर हळूहळू तिकडे garba खेळायला कोण जास्त जण राहिले नाही, तर थोडे जणच राहिले होते. मग नंतर लेडीजच नाचत होते, म्हणून काय मजा नव्हते, स्टेप बिप जास्त मारत नव्हते. तुम्ही बघितलं असेल आम्ही असेच फिरत होतो एवढ्या गरबामध्ये, कारण खूप कमी जण आलेले आणि ऑलमोस्ट ग्राउंड खाली झाला होता. तर अर्धे जणांना खूप लेट झालं म्हणून गेलेत. हे लोकं पण बोलत होते की आपल्या इथे जाऊन नाचूया, पण तिथे फायदा नाही, कारण पोचेपर्यंत ते 12 वाजूनच जाणार होते शेवटी. हाच ब्लॉग होता आजचा, जे लास्ट डे होता नवरात्रीचा. आणि बोलताय 10 दिवसाची यावेळेस देवी आहे, तर उद्या garba होईल की नाही आपल्याला काय माहीत नाही, पण आम्ही आजच्या दिवसाचं एन्जॉय केला. काय बोलतो?
नको नको असू दे.
<laughs> तो बोलतो नको नको असू दे. तर एवढंच बोलण्यात येईल. आणि आता आम्ही सरळ चाललो आहे घरच्या दिशेने, जास्त टाईम न घालवता. आणि
बघूयात, आमच्या इथे भेटलं तर थोडाफार खेळायला तर आम्ही तिथे पण खेळूया, खेळू. मग पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसेल ते,
हां, तर पुढच्या ब्लॉगमध्ये ना, हा ब्लॉग मी हां शॉर्टमध्ये बघायला भेटेल.
म्हणजे शॉर्ट मध्ये, शॉर्ट जर आमच्या इथे चालू असेल तर,
तर हे बघा, घरून फोन यायला सुरुवात झालेत. तर आम्हाला लवकरात लवकर पोचायचं आहे आणि आता रिक्षा पकडायचं आहे, पण रिक्षावाले एवढे भाव खातील ना आता, बेकारवाले भाव खातील.
कारण की 12 हे बघा 12 पण वाजले.
हां, 12 वाजून गेले. तर मला हेच सांगायचं होतं. आणि आपल्या चॅनल आता हळूहळू थोडं थोडं ग्रोईंगला आहे, तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आपला अगोदरचाही ब्लॉग बघा, जे की आपण ठाण्याला गेलो होतो, तर तिकडचाही मी ब्लॉग बनवलेला, ते खूप जणांचा चांगला प्रतिसाद आला आणि खूप जणांनी कमेंटही केला. तर सॉरी, मी जास्त हिंदी बोललो नाही या ब्लॉगमध्ये, कारण हिंदी ऑडियन्सला खूप प्रॉब्लेम होतो. ते खूप कमेंट करतायत की बाबा भाई जरा हिंदी में भी बोल. यही था ब्लॉग, इतना हिंदी बोलना चाहता हूँ अभी फ़िलहाल. तो नेक्स्ट ब्लॉग में अपन कुछ सबको समझ में आए ऐसा ब्लॉग बनाऊंगा.
बोल कल चालू रहेगा तो कल आएंगे फिर, अगर चालू रहेगा तो कल फिर खेलेंगे.
हाँ
अगर लास्ट के दिन 10 दिन की नवरात्रि है ये, देखते हैं इस टाइम चालू रहेगा तो 10वें दिन भी कल भी आएंगे हम लोग खेलने.
हाँ हाँ,
कल का दिन क्या पता चलेगा आपको इसी ब्लॉग में.
पर बोलते हैं कि 10 दिन की नवरात्रि बस शुभ रहती है. अभी उसका पीछे का इतिहास इतना कुछ पता नहीं, बट जितना पता है उतना बोल दिया. अभी कल का garba होगा कि नहीं कुछ भी पता नहीं. आज का नवरात्रि का 9वां दिन, बहुत मज़ा कर लिए, बहुत थक गए. आज पिंक कलर था, कल का तो कुछ कलर ही नहीं पता.
कल सतरंगी अतरंगी पहनो,
हाँ, सतरंगी अतरंगी पहन के जाओ garba खेलने. तो बस यही था ब्लॉग आज का.
बट इतना कंफर्म नहीं कल होगा नहीं होगा, क्योंकि
और अपने चैनल का नाम है SHVlogs, तो सब्सक्राइब करो अपने चैनल को.
हाँ भाई, भाई के चैनल को सब्सक्राइब करो भाई, अपना बहुत करो, भाई का चैनल है, भाई को सपोर्ट करो. भाई बहुत मेहनत कर रहा है ब्लॉग बनाने को, आपको तो पता ही है. देखो 12 बज गए यहाँ पर.
<laughs>
<laughs> तो भाई को सपोर्ट करो, भाई का SHVlog करके चैनल है, सपोर्ट करो.
तो तो बोलतोय. तर हा ब्लॉग संपवतो इथं बाबा, कारण जास्त मी बोललो नाही या ब्लॉगमध्ये, म्हणून आता बोलून घेतोय तुमच्याशी. हां, तर ठीक आहे, असं भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनल लाईक, कमेंट, शेअर आणि
सबस्क्राईब करा गाईस.
हां, आणि तू काय बोलशील?
काय? बेल आयकॉन क्लिक करा,
काय <laughs> जास्त आम्ही बोलायची मेहनत घेत नाही.
नाही तर तुम्ही म्हणतील अजूनपर्यंत संपवतच आहेत हे लोक ब्लॉग.
<laughs> तर आता मी संपवतोय, चला बाय. आणि आपल्या चॅनलचा घंटा दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर चला भेटू.
घंटावर ऑल वर करा.